नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, भाषणाची सुरुवात जितकी महत्त्वाची असते तितकाच भाषणाचा शेवट त्याला देखील सुरुवातीसारखंच महत्त्व आहे. भाषणाचा प्रभावीपणे शेवट कसा करावा याबद्दलचं मार्गदर्शन करणारा हा यूट्यूब व्हिडिओ आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा लाडका निवेदक विठ्ठल पवार आणि आज आपण अशा एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत, जो प्रत्येक वक्त्यासाठी, प्रत्येक भाषण करणाऱ्या व्यक्तीसाठी अत्यावश्यक आहे असं मला वाटतं. भाषणाचा शेवट कसा असावा? आपण एखादं भाषण किती जोशात, भावनेनं आणि संवेदनशील माहितीपूर्ण पद्धतीनं सादर केलं तरी शेवट जर परिणामकारक नसेल तर संपूर्ण भाषणाचा प्रभाव मित्रांनो कमी होतो. म्हणून भाषणाचा शेवट म्हणजे फक्त समाप्ती नाही, तर तो श्रोत्यांच्या मनात दीर्घकाळ गुंजत राहणारा शेवटचा ठसा असतो. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा दहा सुंदर आणि प्रभावी शेवटच्या ओळी सांगणार आहे, ज्या तुमचं भाषण अत्यधिक प्रभावशाली होण्यासाठी, लोकांच्या लक्षात राहण्यासारखं, अर्थात संस्मरणीय आणि मनाला मनाला भिडणारं बनवतील. एक, प्रेरणादायी शेवट. मित्रांनो, जीवनात अडथळे आले तरी थांबू नका, कारण प्रत्येक संकटामागं एक नवीन संधी दडलेली असते. चला त्या संधीचं सोनं करूया आणि तुमच्या स्वप्नांना सत्यामध्ये उतरूया. पहा. दोन, देशभक्तीपूर्ण शेवट. म्हणजे देशभक्तीपूर्ण भाषण असेल तर त्या भाषणाचा शेवट या शब्दांनी, वाक्यांनी करा. ही भूमी फक्त माती नाही, ते आपल्या अस्तित्वाचं प्रतीक आहे. तिचं रक्षण करणं, तिच्या गौरवासाठी जगणं हेच खऱ्या अर्थानं देशसेवा आहे. भारत माता की जय, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. तीन, भावनिक शेवट. महापुरुषांचे विचार हे केवळ पुस्तकातील वाचनापुरते मर्यादित नसतात, ते आपल्या जीवनात उतरवले गेले पाहिजेत. आपल्या कृतीतूनच त्यांना खऱ्या अर्थानं अभिवादन आपल्याला करता येतं. चार, सामाजिक संदेशाचं शेवट. समाजाचा विकास केवळ सरकारच्या योजना पूर्ण केल्यानं होत नाही, तर तो प्रत्येक नागरिकाच्या जबाबदार वर्तनानं घडतो. चला आपण सर्वजण मिळून हा समाज अधिक अधिक सुंदर बनवूया. पाच, विद्यार्थ्यांसाठी प्रोत्साहक शेवट तो कसा असावा? आज आपण वर्गात शिकत आहोत, पण उद्या आपण हा देश घडवणार आहोत. ज्ञान, प्रामाणिकपणा आणि परिश्रम हीच आपली खरी शक्ती आहे. सहा, महापुरुषांच्या भाषणासाठीचा शेवट. महापुरुष केवळ इतिहासाचा भाग नसतात, ते आजही आपल्या विचारात आणि कृतीत जिवंत असतात. त्यांच्या शिकवणुकीनं प्रेरित होऊन आपण नवे आदर्श घडवूया. सात, प्रेरक कथांवरती आधारित शेवट.
प्रत्येक गोष्टीचा शेवट हा संदेश देतो की आयुष्यात कधीच हार मानू नका, कारण प्रत्येक अपयशानंतर यशाचा नवा सूर्योदय दडलेला असतो. आठ, परीक्षा किंवा प्रयत्नांविषयी शेवट. परीक्षा ही फक्त गुणांची नसते, ती आपल्या चिकाटीची आणि आपल्या आत्मविश्वासाची असते. जो प्रयत्न करत राहतो तोच खरा विजेता ठरतो. नऊ, आध्यात्मिक शेवट. देव मंदिरात नाही तर माणसाच्या अंतकरणात वसतो. आपण माणुसकी जपली तर ईश्वर आपोआप आपल्या जवळ येतो. दहा, सार्वत्रिक शेवट. भाषण संपलं असलं तरी विचारांची सुरुवात आता होते आहे, कारण एका विचारातून दुसरा विचार जन्म घेतो, एक नवीन परिवर्तन आणि त्यातून घडतो एक नवा भारत. मित्रांनो, भाषणाचा शेवट म्हणजे तो क्षण जेव्हा आपण श्रोत्यांच्या मनात विचाराचा दीप प्रज्वलित करतो. या ओळींचा योग्य वापर तुम्ही केला तर तुमचं भाषण फक्त ऐकवलं जाईल असं नाही, तर ते लक्षात राहील. माझी विनंती आहे, पुढचं भाषण करताना यापैकी तुम्ही एखादी ओळ तुमच्या भाषणाच्या शेवटी वापरून पहा. परिणाम तुम्हाला आश्चर्यचकित करेल. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहा, मित्रांनो, मला तुम पुढचा भाग हवा आहे. धन्यवाद. भारत माता की जय. वंदे मातरम.